श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे नव्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध द्वादशी, सोमवार, दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी, श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृत कणांचं पठण, दिनांक एक एक एकोणीसशे पंच्याण्णव, अहिल्यानगर म्हणजे त्यावेळचे अहमदनगर. प्रश्न आहे, शक्तिपात दीक्षा म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केलं की शक्तिपात दीक्षा ही बंगाली विद्या आहे. काही वर्षांपूर्वी स्वतःला गुरुपदावर समजणाऱ्या एका व्यक्तीने याचा फार प्रचार केला. एका वेळेला पन्नास ते शंभर अशा तऱ्हेने दीक्षा दिल्या. लोकांची कल्पना होती अशा तऱ्हेने ते माणसाच्या शरीरातील सुप्त शक्ती जागृत करतात, परंतु हे चूक आहे. दीक्षा घेतलेल्या व्यक्तींना नंतर जीवनात काही सुचत नाही. घरामध्ये, ऑफिसमध्ये, व्यवसायामध्ये त्याचे लक्ष लागत नाही. सतत ते डुलतात. शक्तिपात दीक्षा घेतलेल्या एका व्यक्तीने बाहेर एका ठिकाणी समाधीचा प्रयोग करून दाखवला. त्याने अगोदर कमरेला खोचलेले धोतर अधिक आवळलं व नंतर एका ठिकाणी दोन चार मिनिटं ध्यानस्थ बसला. नंतर तो आडवा झाला. पाच मिनिटानंतर कधी एक हात वर तर कधी एक पाय वर अशा रीतीने दहा मिनिटे व्यायामाचे सर्व प्रकार केल्यानंतर तो थकला व शांत होऊन उठून बसला. काही वेळानंतर डोळे उघडले व प्रेक्षकांशी बोलू लागला. त्याने खुलासा केला की समाधीस्थ बसल्यानंतर तो आडवा झाला व काही वेळाने हात व एक पाय वर केले हे सर्व आठवले. आमचे म्हणणे असे आहे की हे सर्व ढोंग आहे. ज्याला खरा समाधीचा लाभ होतो त्याला होणाऱ्या क्रिया कधीच कळत नाहीत. समाधी केव्हा लागते हेही त्याच्या लक्षात येत नाही. इतके त्याचे मन त्याच्या ठिकाणी एकाग्र झालेले असते. दुसरे म्हणजे जे लोक अशा तऱ्हेने शक्तिपात दीक्षा घेतात त्यांना कधीच खऱ्या समाधीचा लाभ होत नाही. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या ज्या लोकांनी वरील शक्तिपात दीक्षा घेतली असेल ते दिवसभर ऑफिस व घरी डुलत राहतील. त्यांच्या घरच्या स्त्रियांना काळजी पडते की जर ऑफिसमध्ये अशीच प्रवृत्ती राहिली तर नोकरी जाण्याची भीती वाटते आणि जर खरोखरच नोकरी गेली तर त्यांनी व मुलांनी खायचं काय?
कांदा व लसूण हे उग्र पदार्थ आहेत. जर ह्याच्या जेवणामध्ये हे पदार्थ टाकत गेले की याची ही वृत्ती कमी होते, डुलणे थांबते व पुन्हा पूर्ववत होतात. तुम्ही कोणीही वरील प्रकारची दीक्षा किंवा शक्तिपाताच्या नादी लागू नका. जर गुरूंना इच्छा झाली तर ते शिष्याची प्रगती करवून घेऊन समाधीपर्यंत नेऊ शकतात. तुम्ही शक्य झाल्यास रोज दर्शनास यावे. वेळ असेल तर उपदेशांचे त्यांचे दोन शब्द ऐकावे. परमार्थ व अध्यात्माविषयी तुमच्या मनात ज्या शंका असतील त्या विचारून त्यांचे निरसन करून समाधान करून घ्यावे. तुमच्या मनातील संशय नाहीसा करून घ्यावा. गुरु परंपरेमध्ये नुकतेच होऊन गेलेल्या श्रेष्ठ श्री टेंबे स्वामींनी कोणालाही दीक्षा दिली नाही. आम्हीही कोणाला दीक्षा देत नाही, परंतु गरजेप्रमाणे भक्तांना योग्य मार्गदर्शन करून त्याची प्रगती कशी होईल हे मार्ग दाखवतो. तुम्हीही याचा फायदा घ्या. तुम्ही नाम किंवा मंत्र गुरुकडे मागावा. जर तुमची पात्रता असेल व त्यांना इच्छा झाली तर ते देतील. जर असा मंत्र मिळाला तर त्याची वाच्यता कोणाजवळही करू नये. स्वतःच्या पत्नीला देखील सांगू नये. त्याचे सतत स्मरण करावे. कधीही खंड करू नये. अशा रीतीने प्रगती साधता येते, परंतु शक्तिपात दीक्षेच्या मार्गात जाऊ नये. पुढील प्रश्न आहे, वैदिक हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना स्थान कुठले आहे? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की वैदिक हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना मुळीच कमी मानलेले नाही, उलट बरोबरीचे स्थान आहे. जगद्गुरू शंकराचार्यांना हाच प्रश्न एका स्त्रीने विचारला होता. त्यावेळी त्यांनी खुलासा केला की स्त्रियांना देखील समाजामध्ये पुरुषा एवढेच महत्त्वाचे स्थान दिले आहे. स्त्रियांनी एकदा पुत्राला जन्म दिला की तिला पूर्णत्व येते. केळीच्या झाडासारखे असते. केळीला एकदा फळे आली की पुन्हा फळे येत नाहीत. त्याचे खोड कापावे लागते. मग त्या खोडाचा घर शोभिवंत करण्यासाठी व इतर कामासाठी वापर करतात. तसेच स्त्रियांचे समजावे. समजदार स्त्री ही घरची खरी शोभा आहे. भगवंताचे जे जे मानवी अवतार झाले ते सर्व स्त्रीच्या पोटी जन्म घेऊन झाले. स्त्रीला आईसारखी पवित्र जागा दिली आहे. आईला कोणीही कमी मानत नाही, उलट जास्त महत्त्व दिले जाते. स्त्रीला एकदा संतती झाली की तिला पूर्णत्व येते. स्त्रियांना संतती झाली नाही तर त्या अतिशय दुःखी व कष्टी असतात. भगवान रामचंद्रांनी अवतार घ्यायचे ठरवले व कौशल्याच्या समोर जाऊन उभे राहिले व मातेला सांगितले की मी तुझ्या पोटी जन्माला येणार आहे, तू मला पुत्र मान. कौशल्याने सांगितले की तू अगोदर माझ्या पोटी जन्म घे, तुला माझ्या अंगाखांद्यावर खेळू दे, तुझे लाड करू दे, तुला माझ्या हाताने मोठा करू दे, मग मी तुला पुत्र मानीन.
उगाच कोणत्याही स्त्रीच्या पोटी भगवंत किंवा महापुरुषांचा जन्म होत नाही. त्यासाठी त्या स्त्रीची योग्यता पाहिजे. स्त्रीने देखील योगिनी, तपस्विनी अशी योग्यता प्राप्त केली पाहिजे. त्याशिवाय महापुरुषांचा जन्म होत नाही. स्त्रियांच्या पोटीच महापुरुष जन्मले हा कितीतरी मोठा पुरावा आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की सामान्य स्त्रीच्या पोटी सामान्यच जन्म घेतात. थोर किंवा अवतारी पुरुष सहसा जन्म घेत नाहीत. काही वेळेला सामान्य स्त्री देखील अतिशय भाविक व देवधर्म करणारी असते. तिने सतत देवाला विनंती केली की तिच्या पोटी चांगली संतती होऊ दे व देवाला दया आली तर देव आशीर्वाद देतात की तुझी इच्छा पुढचे जन्मी पूर्ण करीन किंवा तुझ्या पोटी जन्म घेईन. हे आशीर्वाद पूर्ण करण्याकरिता अशा रीतीने जन्म घेतात. काही ठिकाणी तपश्चर्येचे फळ म्हणून अशा स्त्रीचे पोटी जन्म घेतात. श्री गुरुचरित्राच्या आठव्या अध्यायात एक घडलेली हकीकत सांगितली आहे. एका स्त्रीला एकुलता एक मुलगा होता, परंतु मूर्ख व बावळट होता. मुलाच्या अशा वागण्याने स्त्री जीवनाला कंटाळली व आत्महत्या करायला निघाली. तेव्हा भगवंताची भेट झाली. तिने सर्व हकीकत सांगितली. भगवंतांनी आशीर्वाद दिला की मूर्ख मुलगा सुधारेल. स्त्रीने देवाला विनंतीपूर्वक आशीर्वाद मागितला की तुमच्यासारखा विद्वान व सुंदर मुलगा हवा. तेव्हा गुरूंनी सांगितले की तुझी ही इच्छा पूर्ण करण्याकरिता मीच तुझ्या पोटी जन्माला येईल. अशा रीतीने स्त्रीची इच्छा पूर्ण केली. काही स्त्रियांना मागच्या जन्मी किंवा काहींना आणखीन त्याच्या मागच्या जन्मी आशीर्वाद दिलेले असतात, म्हणून महापुरुष त्यांच्या पोटी जन्म घेतात. परंतु स्त्रीला वाटते की त्या फार पुण्यवान म्हणून तिच्या पोटी इतका सुंदर व विद्वान मुलगा जन्माला आला. परंतु हे तसे नसते. मोठे लोक वचनपूर्तीसाठी जन्माला आलेले असतात. ज्या स्त्रीला संतती दिली हे तिने देवांचे फार मोठे आशीर्वाद समजावे. तिने देवांचे उपकारच मानावेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या मार्गदर्शनाच्या पुढील भागाचं पठण पुढील भागात. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.